नमस्कार, आज बनवतोय आपण तिळाची वडी. त्यासाठी आपण 2 वाट्या जे आहे गूळ किसून तो आपण म्हणजे कढईमध्ये टाकलेला आहे, शिजवायला टाकून त्यांनी त्यात टाकला आहे 1 वाटी पाणी. तो जो गूळ आहे तो चांगला शिजवून घ्यायचा आहे. अगदी लालसर झाला तरी चालेल, पण जाळायचा नाही आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. आणि तोपर्यंत आपण काय करू, याला चांगलं परतून घेऊया. आणि नंतर 2 वाट्या गुळात मी 4 वाट्या जे आहे ते तीळ आधी भाजून घेतलेले आहेत आणि ते आता यात सोडलेले आहेत. पाक आधी चेक करून घ्यायचा आहे. कसा चेक करायचा आहे ते जर तुम्हाला हवं असेल त्याची ट्रिक तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याची ट्रिक सांगेल की पाक कोणत्या पदार्थासाठी कसा पाक बनवायचा आणि तो चेक कसा करायचा. त्याच्यामुळे काय होईल की तुमचा पाक हा बिघडणार नाही. नंतर मी यात तीळ घातलेले आहेत आणि ते चांगले तीळ जे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत त्या पाकामध्ये. तोपर्यंत मी एका परातीला तूप किंवा तेल असं आपल्याला लावून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही जर आहे या दोन्हीपैकी जर काही लावायचं नसेल तर तुम्ही बटर पेपरसुद्धा वापरू शकता. तर मी तोपर्यंत या परातीत गॅस तोपर्यंत मी चालूच ठेवलेला आहे, कारण की हे जे मिश्रण आहे अगदी कोरडं होतं. आणि नंतर हे बघा, मी परातीला लावलं आहे तेल किंवा तूप, मी तेलच लावून घेतलं आहे. आणि त्यात जे आहे ते आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे, ते थापून घ्यायचं आहे. हाताने न थापता तुम्ही काय करा, ग्लास जो असतो त्याच्या बुडाने ते मिश्रण जे आहे ते सेट करून घ्या, कारण की हे मिश्रण जे आहे हे हाताला चिपकतं, गूळ खूप गरम असतो आणि त्यामुळे जो आहे तो हात भाजण्याचा धोका असतो. त्यामुळे तुम्हाला हे जे मिश्रण आहे ते ग्लासच्या किंवा एखाद्या वाटीच्या बुडाने थापून घ्यायचं आहे किंवा चम्मचने थापून घ्यायचं आहे, पण चम्मचने ते परत परत चिपकतं, त्यामुळे तुम्ही थोडंसं पाण्याचा हात लावून वाटीच्या किंवा ग्लासच्या बुडाला ते थापून घ्या. नंतर त्याला लगेच तुम्ही काय करा, त्याला चाकूने त्याच्यावर मार्किंग करून घ्या, कारण की हे जे मिश्रण आहे हे लगेच कोरडं होतं, नंतर वड्या पाडायला त्रास होतो. आणि हे बघा, आता मी ह्या वड्या ज्या आहेत थोडासा मला वेळ झाला पाडायला, त्या वड्या आपल्या तयार आहे. हा जो पाक आहे हा अगदी म्हणजे ह्या वड्या ज्या आहे अशा एकदम कडक होत नाहीत, नरम होतात आणि म्हणजे म्हातारा माणूससुद्धा ह्या वड्या खाऊ शकतो. अजून जर काही तुम्हाला रेसिपी हवी असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.